मला मंचरची आता ही सार्वजनिक निवडणूक चालू आहे, त्या निमित्ताने विरोधकांनी जी वळसे पाटलांवर टीका केली त्या संदर्भात बोलायचं आहे. वळसे पाटलांना हे टीका अशी केली, हे बाहेरचे आहेत. पण मला हे सांगायचं आहे की मंचरची जी डेव्हलपमेंट नव्वदपासून जी झालेली आहे ती वळसे पाटलांच्याच माध्यमातून झालेली आहे. आणि जे बोलले ते वळसे पाटलांचे लाभार्थी आहेत. एकाला सरपंच केलं, एकाला कारखान्याचा चेअरमन केलं, मार्केट कमिटीचा सभापती केलं, एकाला रयत शिक्षण संस्थेचं जनरल बॉडी सदस्य केलं. त्यामुळं मला हे सांगायचं आहे लोकांना हे काहीच करू शकणार नाहीत. वळसे पाटील छत्तीस वर्ष या तालुक्याचं नेतृत्व करतात. मंचरला जी जनता आहे त्यात नाही का सात आठ हजार लोकल लोक आहेत, चार पाच हजार लोक बाहेरली आलेली आहेत. त्या लोकांचं साहेबांवर विश्वास असल्यामुळे ती लोक मंचरला वास्तव्यात आलेली आहेत. त्यामुळं लो चार पाच हजार लोकांचा आता विश्वास आहेच आहे. पण मंचरची जी लोकल लोक आहेत त्यांना सुद्धा माहिती आहे की एकोणनव्वद पूर्वीची मंचरची परिस्थिती काय होती आणि आजची परिस्थिती काय आहे. त्यामुळं मला सर्वांना हेच सांगायचं आहे की हे जे बोलतात ते भूलतापा मारतात. मंचरची जी डेव्हलपमेंट आहे ती फक्त वळसे पाटील आणि शिवाजीराव आढळराव पाटीलच करू शकतील. हे माझं एक ग्रामस्थ म्हणून एक हे मत आहे माझं. त्यामुळं मला हे सांगायचं मंचरच्या ग्रामस्थांना की नाही का आत्ता होणारी निवडणूक आहे त्यात मोनिकाताई बाणखेले यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहे सोळा त्यांना सुद्धा मतदान करा, ही माझी विनंती आहे.